श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत स्त्री आरोग्य याविषयी डॉक्टर पूनम नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, सध्याच्या बदलत्या जीवनशैलीचा विचार करता तरुण मुलींच्या आरोग्यावर या सगळ्या गोष्टींचा परिणाम होताना दिसत आहे. मुली तरुण होताना सगळ्यात महत्त्वाचा बदल होतो ती म्हणजे मासिक पाळीमध्ये. मासिक पाळीमध्ये जेव्हा बदल होतात तेव्हा काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं, ते म्हणजे स्वच्छता आणि काळजी. स्वच्छता म्हणजे आता काही गोष्टी आपण वापरतो, म्हणजे कप्स, मेन्स्ट्रुअल कप्स असतात, मग पॅड्स असतात, मग टॅम्पून्स असतात. हे आता वेगवेगळे प्रकार अवेलेबल आहेत आणि ते मुली सगळ्या ट्राय करत असतात. पण नुसतंच ट्राय करण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला घेणं पण खूप गरजेचं असतं. बरं, ते नंतर नियमितपणे बदलणंही गरजेचं असतं. खूप वेळ ते ठेवायचे नसतात, त्यामुळे जंतुसंसर्ग होऊ शकतो. ते वापरल्यानंतर स्वच्छ हात धुणं हे पण गरजेचं असतं. नंतर मेन्स्ट्रुअल म्हणजे मासिक पाळीमध्ये डाएट पण खूप महत्त्वाचं असतो, म्हणजे संतुलित आहार. त्याच्यामध्ये तुमच्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित आल्या पाहिजेत, carbohydrates, fats, proteins. High fibre diet म्हणजे तंतुमय पदार्थ हे आपल्या जेवणामध्ये आले पाहिजेत. भरपूर पाणी प्यायले पाहिजे, फळं भाज्या जेवणामध्ये आल्या पाहिजेत. जंक फूड खाल्लं नाही पाहिजे, साखरयुक्त पदार्थ हे पण नाही खाल्लं पाहिजेत. म्हणजे ह्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत. नंतर एक्सरसाइजमध्ये पाळीमध्ये स्ट्रेचिंग्स करू शकता तुम्ही, वॉर्मअप एक्सरसाइजेस करू शकता. हेवी एक्सरसाइजेस तुम्ही अवॉइड केलेले जास्त चांगले. मासिक पाळी अनियमित होणे, वजन वाढणे, मूड चेंजेस, थायरॉईड कमी जास्त होणे, थायरॉईड हार्मोन, ही सगळी पी सी ओ डीची लक्षणं आहेत. हे तुम्ही जाणून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे नियमित एक्सरसाइज, जंक फूड टाळणे, मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी ध्यानधारणा हे सगळं केल्यास हे प्रॉब्लेम्स आपल्याला टाळता येतात. रेग्युलर हेल्थ चेकअप पण गरजेचं असलं, जर गरज असेल तरच. नऊ ते पंधरा वयोगट हा जो आहे ह्याच्यामध्ये आपण आजकाल सर्व्हायकल कॅन्सर अवेअरनेस सगळ्यांना माहिती आहे, तर त्याच्यामध्ये नऊ ते पंधरा हा जो वयोगट आहे हा आपण वॅक्सिन्ससाठी ठेवलेला आहे. सर्व्हायकल वॅक्सिन्स अवेलेबल असतात, ते तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या शारीरिक आरोग्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामध्ये एक्सरसाइज जो करतात मुली, त्या त्या मुलींना सांगायचं की स्किपिंग हे सगळ्यात बेस्ट असतं. सूर्यनमस्कार हे पण शारीरिक आरोग्यासाठी खूप चांगले असतात. हे सर्वांगासनं आहेत, त्यामुळे तुम्हाला बाकीचे जे प्रॉब्लेम्स आहेत, हार्मोनल इम्बॅलन्स जे मी तुम्हाला मगाशी सांगितले, ते तुम्हाला टाळता येणं सहज शक्य होतं. आणि अचानक वाढायला लागलेलं वजन, अचानक मूड्समध्ये झालेले बदल, हे सगळे आईने पण लक्षात घेणं गरजेचं असतं. त्यामुळे आईने मुलीला डॉक्टरकडे घेऊन जाणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ह्या तरुण पिढीकडे जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तरच उद्याची जी आपलं भविष्य आहे ते खूप चांगलं आकार देऊ शकतं. आजकाल लैंगिक समस्या हा मोठा गहन विषय आहे. मुलींमध्ये होणारे शारीरिक बदल हे आईने मैत्रीण बनून नोटीस केले पाहिजेत आणि तिच्याशी बोलले पाहिजे. मुली अर्धवट वाचून पाहून त्यावर विचार करत असतात. Half knowledge is always dangerous हे त्यांना समजावून सांगितले पाहिजे आणि डॉक्टरांचा योग्य वेळी सल्ला घेतला पाहिजे. श्रोते हो, लग्न झाल्यानंतर स्त्रियांच्या शरीरात होणारे बदल आणि त्यांच्या समस्या या विषयाची माहिती आपण उद्याच्या भागात जाणून घेऊया.
श्रोते हो, आत्ताच आपण स्त्री आरोग्य याविषयी डॉक्टर पूनम नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखेडे.